या काव्यात कविभूषणांनी शिवछत्रपतींच्या आयुष्याचा संपूर्णतः सार उतरवलेला आहे. हिंदूंची पिळवणूक व हिंदूंच्या धार्मिक छळाचे वर्णन त्यांनी या काव्यामध्ये दिलेले आहे. ते म्हणतात की शिवाजी महाराज झाले नसते तर काय परिस्थिती या भारतावर ओढवली असती, याचे संपूर्ण वर्णन व अर्थ आपण या पुस्तकाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हे काव्य किती छान आहे. ते सांगतायत की देवल गिरावते फिरावते निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए सब लपकी, गौरा गणपति आप औरंग को देखित आप अपने मुकाम पर मार गए दबकी, पीरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत, सिद्ध की सिद्धाई नहीं रही बात रव की, काशी की कला गई मथुरा मस्जिद भई, अगर शिवाजी ना होत तो सुनती होती सबकी, सुनती होती सबकी. हे काव्य जसं पाहता वीररसाने म्हणण्यासारखं आहे. ह्या काव्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींचे उकल कविराज भूषणांनी केलेले आहेत. हे काव्य कसं वीररसाने म्हणता येईल बघा. देवल गिरावते फिरावते निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए लपकी, गौरा गणपति आप औरंग को देखत आप अपने मुकाम पर मार गए दबकी, फिरा पैगंबरा दिगंबरा दिखाई देत, सिद्ध की सिद्धाई नहीं रही बात रव की, काशी की कला गई मथुरा मस्जिद भई, अगर शिवाजी ना होत तो सुनती होती सबकी, सुनती होती सबकी. असं कविराज भूषणांनी अतिशय जबरदस्त आपल्या भूमीला सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर काय अवस्था या भारताची झाली असती. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.